हॅलो नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल असणार आहे, कारण की असंच अचानक आमचं प्लॅन ठरलं आहे आणि आम्ही चाललो एक ठिकाणी आणि खूप भारी असणार आहे, खूप मस्त असणार आहे. म्हणजे मी इमॅजिन पण केलं नव्हतं की कधी हा प्लॅन होईल आणि कधी जाता येईल, पण सडनली झालं आहे. आणि आता आम्ही जवळपास सोलापूरच्या इथं पोहोचलो आहे आणि मी काही घरातनं निघताना व्लॉग चालू केला नव्हता. आत्ता मी व्लॉग चालू करते. ऑलमोस्ट तीन तास झाले आहेत. आम्ही साडेदहा वाजता रात्री बाहेर पडलो आहे घरातून आणि बाय कार जायचं पण आजच ठरलं. म्हणजे आम्ही ट्रॅव्हल्सनं जाणार होतो पण बुकिंग भेटलं नाही आणि दिवाळीच्यामुळं खूप जास्त हे रेंट काय म्हणतो आपण, भाडं पण खूप जास्त होतं, त्याच्यामुळं आम्ही मग बाय कार प्रेफर केलं. तर बघू आता आमची जर्नी कशी असणार आहे, मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. So stay connected.
तर आम्ही कुठं निघालेलो आहोत हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत कळेलच. आणि रात्री पावणे एक वाजता हा व्लॉग मी स्टार्ट केला आहे, त्यामुळे अवतार थोडासा इग्नोरच करा. आणि जवळपास सहाशे किलोमीटरचा प्रवास असणार आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
रात्रीचा एक वाजला आता आणि आम्ही पहिला स्टॉप केला आहे. फर्स्ट टाईम मी असं रात्रीचं रोड ट्रॅव्हल करायला लागलो आहे आणि आता पहिला स्टॉप केला इथं आम्ही चहा घ्यायला, जरासं फ्रेशनेस यावा म्हणून. Second toll plaza, second low toll प्लाझावर आहे.
तर मी रात्री काय पुन्हा शूट केलं नाही, डिरेक्टली सकाळी पोहोचल्यानंतर शूट करते आहे. आणि आम्ही खूप छान रात्रभर गप्पा मारल्यात, मी पण झोपले नव्हते, ते तर काय ड्रायव्हिंग करत होते. आणि खूप म्हणजे जे काय राहिलं सुरलं उरलं होतं ते सगळं बोलून घेतलं. त्यामुळे इतकी छान गेली आमची ही जर्नी आणि आम्ही कधी हैदराबादमध्ये पोहोचलो हे आम्हाला समजलंच नाही.
Finally we reach Amrut Castle. तर आम्ही आलेलो आहोत अमृता कॅसल. ही अशा प्रकारची प्रॉपर्टी आहे, एकदम दिसायला सुंदर आणि रिच, खतरनाक दिसायला. जाऊन दाखवतो आता कशा प्रकारचं काय काय आहे. आता आपण इकडून आलोय आणि ही आमची रूम आहे, मेरजिम फोर वन सिक्स. ओके, तर आता बघूया आतमध्ये कशी आहे. एंट्री केल्या केल्या मस्त असं इथे एवढं स्टोरेज दिलंय. इकडं असं छान मोठं प्रशस्त वॉशरूम आहे, मस्त असा मिरर, इकडं असं थोडंसं सिटिंग दिलंय. आणि आता येस, इकडे डायनिंग आहे, टी व्ही आहे, मस्त इकडे असं बसायला थोडंसं स्पेस आहे. आणि ही बेड बेडरूम तर अशी आहे एकंदर आमची रूम. इकडं ड्रेसिंग अजून आम्ही काय ठेवलेलं नाही आहे, पण छान आहे एकंदर, मस्त एकदम कोझी कोझी आहे. रियांश, कशी आहे रूम? तर अशी आहे रूम. आणि माझा काय अवतार झाला आहे तो काय आता इग्नोर करा, कारण आता ट्रॅव्हलिंग करून आलोय, खूप दमलोय, तर जर असं फ्रेश होणार आणि मस्त मासा दाखव. फेमस मंगतराय मोती म्हणून आहे, तर तिथं आम्ही आलोय मोती बघायला. चिकन बिर्याणी आलेली आहे आमची, पॅराडाईज बिर्याणीला आलोय आणि गर्दी खूप आहे इथं. इथं आता आम्ही आलोय टेस्ट करायला.
तर हैदराबादमध्ये पोहोचल्यानंतर पहिल्या दिवशी मी काही जास्त शूट केलेलं नाही आहे. जास्तीत जास्त आम्ही एन्जॉय केलं आणि कमीत कमी शूट केले, फक्त थोड्याफार आठवणी राहाव्यात हे बघताना नंतर खूप छान वाटतं. आणि आम्ही जेव्हा आमचे जुने देवबाग, गोवा असे व्लॉग बघते तेव्हा खूप भारी वाटते, सगळ्या आठवणी जाग्या होतात.
एन टी आर गार्डन बघायला आम्ही आलोय आणि खरंच खूप सुंदर आहे हे.
खूप सुंदर आहे हे गार्डन आणि खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज आहेत, खूप मोठं आहे आणि एक्झॅक्टली आम्ही ज्या हॉटेलमध्ये होतो त्याच्या एक्झॅक्टली समोर आहे हे गार्डन. ह्याच्या साईडलाच लुमिनी पार्क पण आहे, म्हणजे अगदी वॉकिंग डिस्टन्सवर आहे आमच्यापासून हे सगळं. त्यामुळं आज पहिल्या दिवशी आम्ही हे सगळं एक्सप्लोअर केल्या गोष्टी.
हम्म सुंदर आहे पण हे मस्त दिसते एकदम. आणि ही व्हाईट कलरची बिल्डिंग दिसते, ही आहे मंत्रालय, तेलंगणा मंत्रालय. ई आणि हे आहे garden, N T R garden. हे गार्डन आणि इथला सगळा एरिया अतिशय सुंदर आहे, खूप भारी एक्सपिरियन्स आहे. खरं मी खूप कमी व्लॉग केले इकडचे, कारण की हे सगळ्या गोष्टी एन्जॉय केलेत मी, व्लॉग खूप कमी केले. गार्डनमध्ये हे आता आम्ही एक तिकीट घेतलंय, डेव्हिल राईड. ये ऐसा कुछ है डेविल राइड करके, अब हम एक्सपीरियंस करेंगे. ए, थांब रे, थांब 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 हा.
There's no turning back now.
ओ बाबो,
Welcome, mortals, to the
torch लावू शकतोय काय? torch लावू शकतोय काय? काही दिसत नाही आहे पुढचं. बाळा नाही, काय नसते ते.
foolish mortal.
अरे यार, ऊ! चलो बाबा
कायम नवऱ्याच्या बाजूने
बाबा, थांब की, घेऊन दे की व्हिडिओ तर घेऊन दे. बाबा कुठं बाबा?
Otherworldly change in the air.
बाबा, शॉक आहे, शॉक.
To me. The
आई शपथ, हे लय डेंजर आहे. वर्ग काय येते?
एन टी आर गार्डन बघून झाल्यावर आम्ही नेक्स्ट आलो लुम्बिनी पार्कला आणि इथं बरोबर पाण्याच्या मधी गौतम बुद्धांचा खूप मोठा स्टॅच्यू आहे, तर तो बघायला बोटीतनं जावं लागते.
आम्ही बघायला आलोय लुम्बिनी पार्क. हे बघा, रियांचं पाय दुखायला लागलंय म्हणून वरती कसं घेतलंय डॅडून. लय चालायला लागते खरं खरं. एक नंबर आहे बघायला, सगळं मस्त आहे.
त्याच्यानंतर इथं फाउंटन शो पण असतोय लाईटवाला, तो बघायला पा म्हणजे बुद्धाचं स्टॅच्यू बघून आल्यानंतर किती टाईम राहतो त्याच्यानंतर आम्ही डिसाईड करणार तो बघायचं.
आता आम्ही आलोय लुम्बिनी पार्क. आता इथं पाण्यात बुद्धांचा स्टॅच्यू आहे, ते बघायला असं इथून बोट असते, पाचशे रुपये स्पीड बोट आणि डिलेक्स सातशे हंड्रेड रुपीजमध्ये पण आहे. आता आम्ही त्यातली कुठली तरी एक घेऊन जाणार आहोत. हे इकडे एक बोट आल्या, ही डान्सिंग बोट आहे, ह्याचं पाचशे रुपये चार्जेस आहेत. बोट आहे. हा डबल फ्लोअर बोटमधनं आम्ही जाणार आहे. लय मोठी आहे बोट. ही चालली इकडं, ही फुल्ल झाली. ही बोटमध्ये बसलोय आम्ही, आता जाणार आहे बुद्ध स्टॅच्यू बघायला. भरपूर मोठी आहे बोट. हा.
तर हाच आहे तो बुद्धा स्टॅच्यू जो आता आम्ही बघायला आलो आहे आणि खूप सारी इकडं गर्दी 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 होती, त्याच्यामुळे जास्त काही शूट केलं नाही, पण वातावरण एक नंबर होतं आणि असलं भारी वाटायला ते इकडं येऊन. मग ते संपवून आम्ही आमच्या हॉटेलवरती परत गेलो. त्याच्यानंतर बुफे डिनर होता आमचा, खूप भारी मस्त जेवण होतं, खूप साऱ्या व्हरायटीजमध्ये होतं, काय घेऊ आणि काय नको असं झालेलं. तर असा गेला आमचा आजचा दिवस आणि उद्या काय काय होणार आहे ते तुम्ही बघणारच आहात, त्याच्यामुळे स्टे कनेक्ट. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, tata, see you.